परवा एक जिल्हाधिकारी किशोर कन्याल एका ड्रायव्हर भावांना, ड्रायव्हर बंधूला म्हटले की क्या तुम्हारी औकात है. किशोर कन्याल, ड्रायव्हरची अवकात बघायची असेल ना, ड्रायव्हरची अवकात जर बघायची असेल ना, तर स्वतः गव्हर्नमेंटचा ड्रायव्हर न वापरता स्वतः कुठल्या तरी पार्टीला जाऊन दाखव. आणि ड्रायव्हरची अवकात जर सांगायची झाली ना, तर जगामध्ये ड्रायव्हरच माणूस असा आहे की एकटा चहा प्यायला कधी जात नाही. पार्किंगमध्ये अनोळखी असणाऱ्या ड्रायव्हरांना पण पंधरा वीस ड्रायव्हर असू दे, एकटा चहा प्यायला नेतो. मला वाटतं किशोर कन्याल, तू तुझ्या पाहुण्यांना पण वीस जणांना एकदम चहा पाजला नसशील कधी. ड्रायव्हरचं हृदय हे खूप विशाल आहे. आणि किशोर कन्याल, अवकातच जर सांगायची झाली तर तुला अजून एक उदाहरण देतो की तुझ्यासारखाच असा एक घमेंडी जिल्हाधिकारी जो रिटायर झाला, रिटायर झाल्यानंतर गव्हर्नमेंटनं गाडी आणि ड्रायव्हर दोन्ही काढून घेतले. त्याच्यानंतर स्वतःची गाडी चालवत साठ पासष्ट वर्षाचा तो बुजुर्ग हायवेनं चालला होता. बाजूला त्याची मॅडम म्हातारी बसली होती. दोघं चालले होते, पण अचानक गाडी पंक्चर झाली. आता स्टेपनी लावायला कुणाला येते, जॅक लावायला कुणाला येतो? हताश झाला, तिथे कोण पंक्चरवाला नव्हता, काय करणार? तुझ्यासारखे चालाक निघून जात होते, पण वाहन चालक मात्र तिथे एक थांबला आणि त्यानं ती स्टेपनी बदलून दिली आणि पंक्चर झालेला टायर डिक्कीत ठेवला आणि सांगितलं, साहेब घ्या. तेव्हा तो एवढा घमेंडी की म्हणतात ना, कुत्र्याची शेपटी कितीही नळीत गाठली तर वाकडी ती वाकडीच. तो माणूस धन्यवाद सुद्धा म्हटला नाही त्या ड्रायव्हरला, त्या वाहन चालकाला. आता किशोर कन्यालनं सांगावं की कुणाची अवकात कशी आहे. एक मी जरूर सांगेन की माझ्या ड्रायव्हर बांधवाकडे सात लाख रुपये नसतील, पण लाखात एक ड्रायव्हर असा असतो जो रस्त्यात साथ देतो. म्हणून किशोर कन्यालचं काय झालं की ती फुगलेला फुगा असतो ना, अशी अवस्था झालेली आहे. कमबख्त होते हैं वो गुब्बारे जो एक दो सांस में ही फूलते हैं और जब हवा में उड़ जाते हैं तो अपनी औकात को भी भूल जाते हैं. किशोर कन्याल, अजून एक तुला उदाहरण देतो.
की तुझ्यासारखा एक जिल्हाधिकारी, त्याच्याकडे ड्रायव्हर होता आणि त्याचा ड्रायव्हरचा वाढदिवस एक दिवशी आला आणि त्या दिवशी त्या ड्रायव्हरची मॅडम म्हणजे त्या जिल्हाधिकाऱ्याची बायको शॉपिंगला त्या ड्रायव्हरला घेऊन गेली आणि घेऊन गेल्यानंतर ड्रायव्हरला सांगितलं पार्किंगमध्ये गाडी उभी कर. आणि तोपर्यंत मॅडम आतमध्ये गेल्या आणि त्या दुकानदाराला सांगितलं की माझ्या ड्रायव्हरचा आज वाढदिवस आहे, तो आतमध्ये येईल तर हलक्यातली हलकी वस्तू दाखव, त्याच्या देखत मी सांगू शकत नाही. एवढी चालाकी, एवढी चालाकी, एवढी चतुराई. आणि त्याच्यानंतर ड्रायव्हर भाव पार्किंग करून आतमध्ये आले. त्याच्यानंतर मॅडम म्हटल्या मी गाडीमध्ये थांबते आणि तू आल्यानंतर मग मी पैसे बिल द्यायला येईन. तोपर्यंत मॅडम गाडीमध्ये जाऊन बसल्या आणि त्यानंतर ड्रायव्हरने एक टी शर्ट घेतला, तो भारीतला होता म्हणून त्या दुकानदाराने मॅडमनं सांगितल्याप्रमाणे हलक्यातला टी शर्ट दिला. त्याच्यानंतर ड्रायव्हर म्हटला की एक सात हजाराचा शूज पाहिजे आणि शूज पॅक केल्यानंतर शूज पॅक केल्यानंतर तो ड्रायव्हर पुन्हा गाडीकडे गेला. मॅडम परत इकडे आल्या आणि आल्यानंतर मॅडम म्हणाले बिल किती झालं, तेव्हा तो म्हटला की सात हजार सहाशे रुपये, सहाशे रुपयाचा टी शर्ट आणि सात हजाराचा शूज. तेव्हा त्या मॅडम भडकल्या की तुला सांगितलं होतं त्याची अवकात आहे का सात हजार रुपयाचा शूज घालण्याची. तेवढ्यात चावी मॅडमकडे गाडीची होती म्हणून ड्रायव्हर परत आला. ड्रायव्हरनं ती सगळी वार्ता ऐकली आणि पटकन ड्रायव्हर म्हटला की मॅडम मला माफ करा, मी नाही हे करणार नव्हतो, मला फक्त टी शर्टच घ्यायचा होता. मग मॅडम म्हटले की तू शूज का घेतले, तू शूज कशासाठी घेतले, सात हजाराचे शूज, तुझी अवकात आहे का शूज घालण्याची? ड्रायव्हर म्हटला मला माहित आहे माझी अवकात नाहीये, पण उद्या आपल्या कलेक्टर साहेबांचा, आपल्या साहेबांचा वाढदिवस आहे आणि म्हणून मी एकदम सात हजार नाही देऊ शकत, तुम्ही तुमच्यापासले द्या आणि त्याच्यानंतर माझा पगार येईल ना तेव्हा सात हजार कट करा, कारण मी ज्यांचं मीठ खातोय ना त्यांना वाढदिवसाला सात हजारचा शूज द्यावी अशी माझी इच्छा झाली. आता किशोर कनाल कन्यालने सांगावं की कुणाची अवकात मोठी आहे. आणि म्हणून जाता जाता एवढंच म्हणेन की ती मॅडम सुद्धा त्याला म्हटली की अरे, तुझा पगार दहा हजार आहे आणि तू शूज साठी सात हजार आमच्यासाठी खर्च करतोयस. किशोर कन्यालला मला हेच सांगायचंय की अरे, पगाराने मोठा असून आणि इस्त्रीची कपडे घालून कोणी मोठं होत नाही. पुस्तकातले किडे हे किडेच राहतात, परंतु व्यवहारातला जो माणूस असतो ना, तो सगळ्यात मोठा असतो. त्यासाठी हृदय लाखातलं मोठं असावं लागतं. पटतंय ना? पटायलाच पाहिजे. शेअर करा, लाईक करा.